जालना जिल्ह्यातील देवहिवरा येथे 8 डिसेंबर 2024 रोजी आयोजित केलेली भव्य जंगी कुस्तीची दंगल उत्साहात पार पडली. या ठिकाणी पारितोषिके जी आहेत 51 रुपयांपासून 7777 रुपयांपर्यंत होती. रविवारी दुपारी 1 वाजता सुरू झालेल्या या कुस्ती महोत्सवात अनेक नामांकित पैलवानांनी भाग घेतला. प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने हा कुस्तीचा थरारक कार्यक्रम अधिक रंगला. कुस्तीप्रेमींनी आपल्या आवडत्या पैलवानांना प्रोत्साहन दिले आणि दंगलच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला. दंगल संपल्यानंतर विजेत्या पैलवानांना बक्षिसे देण्यात आले. विजेत्या पैलवानांना 51 रुपयांपासून ते 7700 रुपयांपर्यंत या ठिकाणी बक्षिसे वितरित केली. कार्यक्रमात कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुस्तीच्या विविध फेऱ्यांमध्ये प्रेक्षकांनी आपल्या उत्साहाने वातावरण भारून टाकले. विजयी पैलवानांना जोरदार जल्लोषात शुभेच्छा देण्यात आल्या. ग्रामीण भागातील कुस्तीच्या परंपरेला पुढे नेण्यासाठी असे कार्यक्रम आवश्यक असल्याचे मत पाहुण्यांनी व्यक्त केले. जंगी कुस्तीची दंगल हा कार्यक्रम फक्त खेळाडूंसाठी नाही, तर ग्रामीण संस्कृती जपणारा सोहळा ठरला. या कार्यक्रमामध्ये चहा पाण्याची व्यवस्था नारायण उत्तमराव मते पाटील यांनी केली आणि दुसरे म्हणजे महादेव गंगाधर मते पाटील ह्या दोघांनी जे आहे चहा पाण्याची व्यवस्था देवहिवरा या ठिकाणी असलेल्या कुस्तीच्या सामन्यासाठी केली होती.
सर्व पैलवानांसाठी सूचना.